नमस्कार, मी मीनल, Lajjat Jevnachi या चॅनलवर आपले स्वागत आहे. मैत्रिणींनो, आज जी मी रेसिपी बनवणार आहे त्याचं नाव आहे गोड कैरी. ही गुजराती रेसिपी आहे. त्यासाठी लागणारे साहित्य पुढीलप्रमाणे. एवढे साईजचे 2 कैरी घेतलेले आहेत आणि ती कैरी स्वच्छ धुवून त्याच्यावरची साल पूर्ण काढून टाकायची. स्वच्छ धुवायची, पुसायची कैरी अगोदर आणि नंतर वरची साल काढून टाकायची आणि मग त्याचे आपल्याला पाहिजे तसे तुकडे करायचे. आणि ह्या तुकड्याला पातेला, स्टीलच्या पातेल्यात घ्यायचं आणि त्याच्यात हळद आणि मीठ टाकून ते हलवून ते पातेल्यात तसंच ठेवायचं. म्हणजे पूर्ण रात्रभर ते पातेल्यावर झाकण ठेवून ते तसंच ठेवायचं. आणि दुसऱ्या दिवशी ते ज्या फोडी आहेत त्या एका चाळणीमध्ये ते आपण टाकून त्यातलं पाणी काढून टाकायचं, संपूर्ण पाणी काढून टाकायचं आणि एका कॉटनच्या कपड्यावर हे वाळत घालायचं, पंख्याखाली, ते पण उन्हात वाळवायचं नाही. पंख्याखाली वाळल्यानंतर ह्या अशा फोडी होतात. आता मी याला ताटात ठेवलं, ह्या अशा होतात. याच्यातला पाण्याचा अंश निघून गेला आहे. आता हे आपले लोणचं तयार करण्यासाठी आपलं हे कैरी तयार झालेली आहे. याच्यातला पाण्याचा मॉइश्चर निघून गेलं आहे. असं वाळवत ठेवायचं पंख्याखाली, पण ते कॉटनच्या कपड्यामध्ये. आता ह्या गोड कैरीसाठी लागणारं साहित्य काय काय लागतं ते आपण आता बघूया. त्यासाठी लागणारे साहित्य आहे, इथे घेतलेलं आहे मी हिंग, इथे बडीशेप घेतलेली आहे, धण्याची पावडर घेतलेली आहे, राईची पावडर घेतलेली आहे, मीठ घेतलेलं आहे, हळद, लाल मिरची पावडर घेतलेली आहे आणि मेथीची पावडर घेतलेली आहे. हे गुजराती टाईपचं लोणचं मी बनवणार आहे. त्याच्यासाठी याला गुजराती लोक याला मेथीना कुरिया बोलतात, याला सोप म्हणतात, याला धनियानी कुरिया आणि राईना कुरिया. म्हणजे ही पावडर मिळते आपल्याला दुकानात, कुठल्याही वाण्याच्या दुकानात आपल्याला मिळते. त्याला फक्त थोडं गरम करून मी तव्यात गरम केलं आणि थोडं मिक्सरमध्ये थोडं बारीक करायचं. देखो, असा खरखरीतच असतं, जास्त जाड असतं म्हणून आपण थोडं मिक्सरमध्ये चालू बंद करून ते थोडं जाडसरच ठेवायचं. आता हे सगळं मी असं जाडसरच हे केलेलं आहे, एकदा मिक्सरमध्ये फिरवून घेतलेलं आहे. आणि हिंगसुद्धा लागेल. आणि त्याच्यानंतर गोड कैरी म्हटलं म्हणजे त्याला गूळसुद्धा आला आहे, हा गूळसुद्धा मी घेतलेला आहे. गूळ ऑर्गॅनिक घ्यायचं नाही तर हा अशा प्रकारचा गूळ घ्यायचा, साधा गूळ घ्यायचा. ऑर्गॅनिक गुळामध्ये काळपट होतं आपला लोणचं जे आहे गोड लोणचं काळपट होतं, म्हणून ह्या अशा प्रकारचं गूळ, साधा गूळ घ्यायचा. आता हे सगळं साहित्य आपल्याला एकत्र करायचं आहे. आता ह्याच्यासाठी आपण मसाला आणि हळद बाजूला ठेवणार आहोत सर्व. आता आपल्याला हे सगळं एकत्र करायचं आहे.
हे सगळं साहित्य आपण एकत्र करून, हे सगळं मी 50-50 ग्राम घेतलेलं आहे. फक्त मेथी कुरिया मी 25 ग्राम घेतलेले. आता हे सगळं एकत्र मिक्स करायचं, लावून घ्यायचं. आणि आता आपल्याला काय करायचं आहे, ह्याच्यामध्ये थोडा हिंग टाकायचा आहे. प्रत्येक लोणच्यामध्ये आपण हिंग टाकतो, मध्ये आपण हा हिंग ठेवणार आहोत. आणि ह्याच्यावर आपण आता तेल उकळणार आहे. तर तेल उकळून थोडा वेळ थंड करत ठेवायचा आणि मग तो ह्याच्यावर ओतायचा. मी दाखवते तुम्हाला कसं ते. आता ह्याच्यावर आपण थोडं हे पीक उकळून घेतलेलं आहे तेल आणि थोडा वेळ थंड केलं आहे. जास्त गरम केलं तर ते राई वगैरे आहे ती जळून जाईल, काळी पडेल, म्हणून आपण थोडं थंड करत ठेवा. आता ह्याच्यावर आपण ओतूया. ह्याच्यावर झाकण ठेवायचं. आता हे सगळं आपण मिक्स करूया. गरम तेल एकदम उकळतं पण नाही टाकायचं, थोडं थंड करत ठेवायचं, नंतर ते त्याच्यावर ओतायचं. आता हे फोडणी दिलेली आहे, त्याच्यामुळे आता आपण हे मिक्स करू. छानपैकी मिक्स करूया. आता हे थंड झालं की आपण त्याच्यावर टाकूया थोडीशी हळद. अगोदर आपण फोडीनं सुद्धा आपण हळद लावलेली आहे, त्यामुळे हळद थोडी कमी घ्यायची. त्यानंतर हा आपल्याला जेवढा पाहिजे तेवढी मी काश्मीरी मिर्च घेतली, कारण आपण ही गोड कैरी बनवतो, त्यासाठी आपल्याला जेवढी लागेल तेवढी काश्मीरी मिर्च थोडी घ्यायची. त्यानंतर लोणचं टिकण्यासाठी आपण त्याच्यात थोडं मीठ टाकणार आहे. मीठ थोडं कमी टाकायचं. स्टीलच्या पातेल्यात घ्यायचं आहे. आपण जो मसाला बनवला स्टीलच्या पातेल्यात टाकायचं. ॲल्युमिनियमचं पातेलं घ्यायचं नाही, त्यामुळे लोणचं खराब होण्याची शक्यता असते. तर ह्याच्यात आपण आता आपली कैरी बघूया किती आहे ती. तर कैरी आपली मोजून घेऊया आपण किती आहे ती वाटीने. तर ही एक वाटी कैरी झाली.
म्हणजे 2 वाटी आपल्या कैरी होणार आहेत. तर आता आपण जेवढी कैरी असेल तेवढा आपण गूळ घ्यायचा. आता आपण कैरी जेव्हा कापतो तेव्हा त्याचा बाटासुद्धा आपण फेकून देतो, म्हणजे बाजूला ठेवतो, तो घेत नाही. त्याच्यामुळे आता हे 2 वाट्या कैरी झाले तुकडे. तर आता आपण गूळसुद्धा किती घेणार आहोत? आता ह्या 2 वाट्या गूळ घेणार. गूळसुद्धा मी बारीक करून घेतला, असं बारीक करून घ्यायचा. 1 वाटी एकदम बारीक करायचं, किसून घेतलं तरी चालेल. 2 वाटी गूळ घेतलेला आहे. आता आपल्याला हे सगळं छान मिक्स करायचं आहे. चांगलं मिक्स करून घ्यायचं आणि नंतर आपण ह्याच्यावर फडका बांधून ठेवायचा. फडका बांधायचा आणि 4-5 दिवसांनी आपण तो फडका काढून बघायचा, तर त्याच्यात आपल्याला दिसणार की हे गूळ पूर्ण वितळलेला दिसेल. आता हे आपण छानपैकी मिक्स करूया. हाताने मिक्स केला तरी चालेल. छान सुगंध सुटला ह्या कैरीचा मसाल्याचा. तयार झालेलं आहे, सगळं मिक्स केलेलं व्यवस्थित. आता ह्याच्यावर आपण हा कपडा बांधून ठेवणार. कपडा व्यवस्थित बांधून ठेवायचा आणि 4-5 दिवसांनी आपण हे खोलून बघायचा कपडा, म्हणजे सगळं गूळ वितळलेलं असेल, त्या कैरीबरोबर मिक्स झालेलं असेल. तर आता आपण हे बांधून ठेवूया कपडा असं. कैरीमध्ये गूळ मिक्स करून, गूळ आणि मसाला मिक्स करून 5 दिवस झाले आहेत. आता आज मी हे कपडा, याच्यावरचा कपडा काढून बघते. आता बघा, हे आता आपलं हे गोड लोणचं तयार झाले. गूळसुद्धा छान वितळलं आहे, त्याच्यामध्ये मिक्स झालेलं आहे मसाला, गूळ वगैरे. 5 दिवसांनी मी ह्याच्यावरचा कपडा काढला आणि बघितलं तर हे संपूर्ण तयार झालेलं आपलं लोणचं, गोड कैरीचं लोणचं. आता आपण एका भांड्यात घेऊया. आता हे गोड लोणचं आपण चपाती, ब्रेडबरोबर, भाकरीबरोबर सुद्धा खाऊ शकतो. माझी गोड कैरी ही रेसिपी तुम्हाला आवडली असल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि तुम्हीसुद्धा आता करून बघा.
अशा प्रकारे हे गोड लोणचं तयार झालेलं आहे. आता मी हे बरणीमध्ये, काचेच्या बरणीमध्ये भरून ठेवणार आहे.